चल. नमस्ते मित्रांनो, कसे आहात? तर आजचा दिवस तुमच्या सर्वांना खूप आनंदाचा आणि सुखासमाधानाचा जावो हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना. आणि हे बघा, आता वाजले आहेत दुपारचे दोन आणि दोन वाजता मी इथे व्हिडिओला सुरुवात करत आहे. आणि हे बघा, इकडे मी आली आहे शेतामध्ये. हे बघा, माझ्या घराच्या जवळच इकडे शेत आहेत, तर शेतामध्ये आले आहेत. तर शेतामध्ये काय करत आहे चला, म्हणजे इतकं काही विशेष नाही आहेत, पण मग मी इथे ना जे भाजीपाल्या म्हणजे घरच्या उपयोगासाठी यावा यासाठी मी इथे भाजीपाला लावला आहे. तर भाजीपाल्यामध्ये मी इथे गवार आहेत, भेंडी आहेत, त्याच्यानंतर आपला पापडी वाल आहेत, तर मग जो वाल आहेत ना, मिरची आहेत अजून, तर भरपूर सारे आहेत. तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते. आणि इथे आहेत ना जो वाल आहेत ना, तर त्या वालाला मला बांधायचं आहे वरती. तर त्याला बांधण्यासाठी एक वरती मी तार लावली आहे. हे बघा, माझ्यावर तुम्हाला दिसत असेल इथे, तर ही तार लावली आहेत आणि ह्या ताराला मी जो वाल आहेत ना तो वाल तारेला गुंडाळणार आहेत, म्हणजे तो व्यवस्थित होईल आणि त्याच्यानंतर त्याला चांगल्या पद्धतीनं शेंगा पण येतील. ठीक आहे. आणि स्पेशली म्हणजे माझ्या मुलाला आहेत ना मित्रांनो, वालाच्या शेंगा खूप आवडतात, दुसरं काही आवडत नाही पण वालाच्या शेंगा आवडतात. तर मग आता चला आपण वाल बांधून घेऊयात, राहा व्हिडिओमध्ये. आणि आता हे बघा इथे जो वाल आहेत ना, वाल बांधण्यासाठी मी अशी एक तार इथे लावलेली आहे. हे बघा, एक इकडे पाठीमागच्या साईडला, इकडे इकडच्या साईडला आणि एक तिकडे कडाच्या साईडला, दोन्ही अशी मी तार पॅक केली आहेत. आणि तुम्हाला आता बॅक कॅमेरा दाखवते माझा वाल, ठीक आहे. आणि हे बघा मित्रांनो, इकडे छोटे छोटे झाड आहेत वालाचे, तुम्हाला दिसत असेल, वाल आहेत, मिरची आहेत. आणि दुसरं म्हणजे फ्रेंड्स, इतकी जास्त हवा येत ना, इतकी जास्त हवा येत की काय सांगू मी तुम्हाला, खूपच हवा येत, खूप जोरात अशी हवा येत तर दिवसभर. आणि अगदी जे माझं फार्मचं जे नेट आहेत ना, ते नेट देखील फाटलं आहेत. तर तुम्हाला मी तिकडे पण दाखवते, आपण ते नेट पण बांधून घेऊयात, कारण की फाटलंय, पूर्ण फाटून गेलं ते. हवाच इतकी जास्त आहे तर काय करणार आहेत. तर हे बघा इकडे
दोन तीन दिवसा पहिलेच पाहिलं होतं.
नाही आता परत फाटलं ना. आणि हे बघा इकडे आहेत ना, मी जे कांदे आहेत ना, जे उन्हाळा कांदे आहेत, त्याच्यामध्ये असे जे सडके सडके कांदे आहेत ना, तिकडे लावलेत भाजीसाठी, म्हणजे छोटे छोटे कांदे. आणि हे बघा माझ्या मुलीने ना कशा तरी त्या दिवशी टाकून दिलेत. हे बघा इकडे लावले असे.
आणि हे बघा हा वाल आहेत बघा, एक झाड मी इथे बांधलंय, दिसत असेल तुम्हाला. तर हे असं गुंडाळून द्यायचं याच्यामध्ये. आणि इकडे पण हे बघा आता हा जो वाल आहेत ना हा पूर्ण बांधायचा आहे. हे बघा कसा वरती गेलाय झाडांवर. आणि इकडे भेंडी आहेत, तण पण खूप झालंय, तर इथं निंदायचं पण आहेत. हे बघा पूर्ण एक सरी इकडू इकडू इथून तिथे. आणि तिकडे समोरच्या साईडला मिरची पण आहे, चला तुम्हाला मिरची पण दाखवते मी. हे बघा भेंड्या इतकं तण झालंय ना, हे पहिलं निंदायला लागेल. आणि इकडे समोर बघा ह्या मिरच्या पण आहेत. तणच इतकं आहे ना डेंजर. कोणी काय बघू कोणाचं आहे हे
काय माहिती वाटतं पडेल फेकून दे.
बघू, दाखव इकडं. बाबाने आणलं असेल घरात है ना, मग दे फेकून, असं हात नाही लावायचा कोणाच्या वस्तूला पडलेला हात नाही लावायचा हा बेटा.
बाबांनी आणले हो काय ते आपल्याला.
चला काव्या आपण दोघी नेट बांधू चाल ना ते. आणि हे बघा मी इकडे आहेत ना असे कपडे आणलेत, येऊ दे मग थांब. आणि हे बघा मी इकडे हे कपडे आणलेत असे, म्हणजे साड्यांचे कपडे, त्या कपड्यांनी आता मी हा वाल बांधणार आहेत. हे बघा आता या कपड्यांचे ना असे छोटे छोटे तुकडे करूयात आणि मग बांधून घेऊ आपण त्याला मस्त वालाला. हे बघा अशा पद्धतीने बांधायचं, थोडं जवळून दाखव इकडे त्यांना. हे बघा ही झाडाची पाने आहेत ना फ्रेंड्स, ती पूर्ण अशी तोडून घ्यायची, खालची जी पाने आहेत ती पूर्ण पूर्ण तोडून घ्यायची. हे बघा वालाची झाडे, पापडी वाल बोलतो आपण याला. तर आता खालच्या साईडनं हे पूर्ण असं बांधून घेऊयात आपण. आणि नंतर याला असं राऊंड करायचं. बघा ही दोरी बांधणार आहेत ना, तर ह्या दोरीला असा जो पूर्ण हा शेंडा आहेत ना वालाचा, तो असा पूर्ण राऊंड करायचा. आणि वरती मग हे बघा पूर्ण राऊंड करू आपण याला. आणि हे बघा वरती इथे मी तार बांधली आहे, पण याला काय हा कपडा पुरत नाहीये म्हणून दुसरा कपडा घेऊया. बघा आता हे कपडा आहे ना याला आपण असा जॉईन करू आणि वरती बांधू. हे बघा आणि हे बघा असं हे राऊंड करायचं करून घ्यायचं मस्त, हे राऊंड करायचं म्हणजे हा जो वालाचा हा शेंडा आहे ना हा असा वरती जाऊन या तारीवर पसरेल आणि त्याला मस्तपैकी शेंगा येतील. ठीक आहे चला. आणि हा राहिलेला कपडा आहे ना कुठे गेला?
थोडं जवळून दाखव ना पुढे. आणि हे बघा, हे वालाचं झाड आहे ना फ्रेंड्स, तर याला खूप असं खूप अशा शेंगा याव्यात किंवा खूप फुलं यावेत, फुलं येऊन शेंगा येतात, तर खूप सारे फुलं यावेत यासाठी हे खालचे जे पानं आहेत ना, हे खालचे सर्व पानं आपण पूर्ण तोडून घ्यायचे. बघा, तोडून टाकून द्यायचे आणि फक्त असे दोनच शेंडे आपण वरती नेऊयात. हे बघा, पूर्ण काढून टाकले, हे बांधून घेतलं. आता हे दोन शेंडे बघा, हे एक हे एक, हे दोन्ही शेंडे असे याला गुंडाळून घेऊयात आपण. पहिले बांधून घेते मी आणि नंतर गुंडाळून. आणि हे बघा, अशा पद्धतीने इथे वर बांधून देऊयात आपण याची गाठ आणि हे ना याला असं गुंडाळून घेऊ झालं बघा. आणि अशाच पद्धतीनं ही पूर्ण जी सरी आहेत ना वालाची, पूर्ण आपण अशी बांधून घेऊयात. पण आता आहे ना फ्रेंड्स, खूप वेळ झालाय, मला गाईंना चारा पण टाकायचा आहे. ठीक आहे, चला. आणि हे बघा मित्रांनो, मी आता आली आहेत गोठ्यामध्ये आणि हाल बघा काय झालेत नेटचे. सर्व जे नेट आहेत ना गोठ्याचं सर्व गेले फाटलं, कारण की हवाच इतकी, इतकं वारं येत ना डेंजर, तर खूप जास्त वारं आहे. पूर्ण हे नेट पूर्ण फाटलंय हे बघा. आता याला वरती करा बांधावे लागणार आहेत. आणि हे बघा इकडे बघा, आता शेण खूप झाले, शेण ओढून घेते मागे मी आणि पहिले त्याच्यातलं पाणी पण काढून देऊयात. चला,
लहान पोरांचं काम नाही म्हणजे तुझे कोणी होणार. हमें कुछ बोलते हुए.
आता हे वरती जॉईन करावं लागेल. चला थोडं शेण ओढून घेऊया. सगळं हवेने अस्तव्यस्त झालं.
ये बघा.
ठीक आहे, पाणी पिऊ राहिली का लक्ष्मी? पाणी पिते लक्ष्मी तू? पाणी निघतंय ना तिकडनं? पाणी निघतंय ना? तो कोयता कशाला घेतला?
उसको सुनाई नहीं देता.
तिकडे नेऊन ठेव कोयता बेटा.
माझी हुशार लाडाची काव्या.
ही बघा नंदिनी माझी. नंदिनी, नंदिनी असा फेस का टाकते काय माहिती, फेस तोंडामधून टाकते ना नंदिनी. आता हे पॅक करून घ्यावं लागेल.
खा म्हणे तिला काही.
फेस का टाकते ग बेटा तू? चला
मात्र गायब झाला.
आता याच्यातलं पाणी साफ झालं की आपण यांना खायला देऊ. ठीक आहे, पाणी टाकलं, पाणी टाकल्यावर पाणी ते पटकन काढून दे खायला टाकायला.
त्याला निघालं थोडं पाहिजे.
एक काम कर ना, पप्पाला आवाज नेट बांधायला. हम्म
पप्पा बाहेर गेले.
तुला नाही येत का
कुठं गडी घेऊन गेले का बरं?
हा, का बरं?
कशाला? तू पाहिलं का?
काव्यासाठी चाबूक आणायला?
तर हे बघा आता इथलं इथलं पाणी साफ झालं की त्यांना खायला टाकून देऊ. इथे थोडं राहिले पाणी.
म्हणून मी सांगून नाही गेले ते.
चला तर मग करा बरं. आणि हे बघा इकडे सर्व ज्या बकऱ्या आहेत ना माझ्या, ते इकडे मध्ये आणून बांधले आहेत. साफसफाई केली इथे मध्ये आणून बांधल्या. आणि आता गोठ्यात म्हणजे शेण पण मी भरून घेतले गाईंचं. आणि आता जो फार्म आहे फार्म क्लीन करून घेऊयात. चला मग. आणि हे बघा मित्रांनो, इथे मांजर बघा, माझी मांजर बघा कुठे बसली आहेत. फार्ममध्ये असतात दोन मांजरी ह्या. तर हे बघा कशी मस्त बसली आहेत ना. मणिमाऊ ए पिल्लू. आणि हे बघा हे दूध काढायचं स्टँड आहेत. दूध काढतो आम्ही याच्यावर बसून. तर त्याच्यावर बसली ही. आणि दुसरी बघायची का कुठे, दोन आहेत, दोन कॅट पाळलेल्या आहे मी इथे. तर हे बघा दुसरी बघा कुठे आहेत. चल इकडे चल. तिला तिथे उंदीर दिसला की काय ना, उंदीर खायला बसली तिथे. चल इकडे बेटा. ए कॅट ब्लॅक आणि व्हाईट आहे बघा ही, ब्लॅक आणि व्हाईट. आणि हे बघा मित्रांनो, उन्हात पाऊस पडतोय, ऊन पण आहे आणि पाऊस पण पडतोय. हे बघा का इकडे ना, का इकडे पाण्यात भिजायला.
काय पाणी आलंय उन्ही पाण्यात भिजायला.
चल ना चल ना.
उचल.
आणि हे बघा
या, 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 या. ई, चालू चालू.
नको नको नको. हे बघा मित्रांनो, पाऊस पण आहे आणि ऊन पण आहे, मस्त वाटत एकदम.
उचल.
तो वाल बांधायचा आपल्याला. तर आता पाणी निघेपर्यंत थोडासा वाल बांधून घेऊया. चला
मम्मी वास
बस पडशील का
वास येतो लय मस्त मातीचा.
मातीचा वास येतो. माती जरा
पाणी पडल्या मातीचा
तर हे बघा मित्रांनो, आता इकडे आलो आहोत घरामध्ये आणि मस्त असा फ्रेश फ्रेश चहा ठेवला आहे आणि चहा मस्तपैकी उकळून दिला इथे, हे बघा. आणि आता याच्यामध्ये फ्रेश फ्रेश दूध टाकते मी, थोडी साई पण टाकते म्हणजे चहा चहा अगदी व्यवस्थित होईल. हे बघा आता मस्तपैकी दूध टाकलंय. हे बघा भांडे घासायचे इतके पडले भांडे घासायचे दुपारच्या जेवणाचे, आता ते पण घासून घ्यावा लागेल. हे बघा असं मस्तपैकी इथे चहा ठेवला आहे.
आता आहे ना काटा, काटाला डायरेक्ट एम टी केल्याशिवाय ती केअर करत नाही. आता नाही कंपल्सरी झालं, त्याच्यामुळे काट्याचा काही विषय नाही राहत. काट्याला आहे ना पहिले एम टी करायला लावत्या आणि नंतर मग प्रोसेस करतात. हा, माझ्यासाठी कर थोडस, कारण मला पण आहे ना ड्युटीवर जायला लागतं, मला ओरडलं मला.
आणि आता चहा पिल्याच्या नंतर इकडे आलो आम्ही हे नेट बांधायला, कारण की संध्याकाळचं कसं म्हणजे ते उडून उडून फाटून पण गेलं असतं आणि संध्याकाळच्या आमच्या इकडं थोडीशी वाघाची भीती आहे थोडीशी, तर वाघ येतो इकडे, तर मग पूर्ण असं पॅक करतो आम्ही फार्म. आणि आत्ताच सकाळीच म्हणजे स आज सकाळपासूनच खूप हवा येत ना, तर आजच हे नेट असं फाटलं आणि उड म्हणजे उडालं ते, तर जास्त नाही उडालं, बरं झालं. थोडा खालचा म्हणजे खालचा भाग असा वरती उडाला होता. तर हे बघा आता माझे मिस्टर आहेत ना ते वरतून पॅक करताय आणि मी आता खाली बांधून घेते. आणि दुसरं म्हणजे अजून त्याला होल जर पाडलं ना अजून फाटत फाटत जातं, म्हणून हे बघा त्याच्यामध्ये मी इथे एक दगड असा टाकला आहे आणि दगडाच्या वरतून मी गाठ मारून बांधत आहेत.
तिथं वाऱ्याने ना ती जागी अजून बाहेर जाईल, बिबट्या अजून नाही, बिबट्यामध्ये घुसल अजून. तुला चुकी जाईल बिबट्याला मध्ये यायला.
What is your problem?
आणि हे बघा इकडचा भाग पण थोडासा असा ओढून बांधून घेते, कारण की वारच इतकं आहे ना, बघा किती वारं आहेत ना. आणि आता पाऊस पण आलाय बघा, अक्षरशः म्हणजे इतकं वारं आहेत ना, मला सुद्धा ओढून घेऊन चाललंय, हातामध्ये पकडता येत नाही इतकं वारं आहेत. पण आता ते वार बांधावंच लागेल, जर नाही बांधलं ना तर पूर्ण हवेने उडून उडून ते पूर्ण फाटून जाईल.
ते मध्ये येऊन लपल तो दरवाजा तिकडून बंद करून ठेवायचा.
आणि आता बाहेरून नेट बांधून झालं होतं तर मी मध्ये आले आणि गाईंना खायला टाकलं. हे बघा आता गाई मस्तपैकी खात आहेत. आता मी शेण पण भरून घेते, ठीक आहे. आणि माझे मिस्टर आणि माझा मुलगा आहेत ना, जे राहिलेलं आतमधून जे नेट आहेत ना ते परत ठिकठिकाणी बांधून घेत आहेत, कारण की उडू नये म्हणून. कारण की हवेमुळं मग गायींना पण त्रास होतो, हवा लागते, थंडी वाजते गायींना पण, म्हणून असं पूर्ण पॅक करून ठेवतो इकडनं. हे बघा किती हवा आहे बघा तुम्ही, बघा हे नेट कसं उडतं येत ना, हे मोकळं येत ना, हे किती उडतंय बघा, हे हवाच इतकी आहे, काय करणार आहेत. आणि इथे माझी मुलगी बघा फ्रेंड्स, जो शे बकऱ्यांचा जो गोठा आहेत ना, फार्म आहेत ना, तो तो फार्म इथे साफ करते आहेत बघा. मी आली माझ्याशी बोलते ती. हे बघा म्हणजे सकाळी क्लीन केला होता, तुम्ही बघितलं असेल, पण पुन्हा मग ती पुन्हा क्लीन करत आहेत. आणि हे बघा अशा पद्धतीनं नेट बांधलं आहेत, त्याच्यामध्ये दगड टाकला आणि दगड टाकून मग बांधलंय, कारण की हवाच इतकी डेंजर हवा आहेत ना. हे बघा अजून पण हवा आहे, तुम्हाला दाखवते मी. हे बघा इकडनं बघा, हे बघा कितने किती हवा आहेत ना, खूपच जास्त हवा आहेत. तर इकडचं पण थोडंसं नेट घेतलं पॅक करून, तरी हे थोडं उडतंच आहे हे बघा. आणि हे पण इकडं पॅक केलं आहेत. हवा इतकी जास्त आहेत ना, तर सर्व शेण आहेत ना, मी शेण भरून घेतले सर्व गायींच्या मागचं. हे बघा. आणि आता इथे फार्ममध्ये मस्त झाडू लावून घेते मी, झाडू मारून घेते, त्याला झाडू मारते. झाडू मारलं ना मग कसं व्यवस्थित वाटतं. सरक नंदिनी सरक, धर ना बाळा. चल.
सकाळी. वारच नाही.
आणि असा क्लीन जर केलं ना फार्म तर खूप छान वाटतं, गाईंना पण वाटतं आणि आपल्याला पण, म्हणजे मन प्रसन्न वाटतं.
आणि हे बघा आता घरामध्ये आली आहेत, म्हणजे तुमच्यासोबत दूध काढायचा वगैरे व्हिडिओ नाही शूट केला कारण की खूपच घाई असते कामाची. आणि नंतर घरात आल्यावर हे बघा इकडे मिस्टरांनी आणलं होतं पनीर आणि पनीर मसाला, त्याच्यासोबत जे पण पनीर बनवायसाठी पाहिजे होतं ते आणलेत. तर इकडे मी पनीर कसं बनवायचं बघा तुम्ही, मग मी कसं बनवते. आता कसं बनवायचं तुम्हाला माहितीच आहे, पण मी कशा पद्धतीने बनवते तुम्हाला थोडक्यात दाखवते. तर हे बघा इकडे कढईमध्ये तेल तापत ठेवले मी. आता या तेलामध्ये जे पनीरचे पीस पण बनवले तिथे छोटे छोटे, आणि हे पनीरचे पीस आहेत ना माझ्या मुलाने बनवले फ्रेंड्स, कारण की दरवेळेस पनीर घरात जेव्हा पण येतं ना तो तोच तोच्या हाताने पनीर मस्त कट करतो छान छान, म्हणजे छोटे छोटे काप, मग जे सगळ्यांना होईल असं व्यवस्थित तो खापा करतो, तोच करतो, मी नाही करत. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि मिरची टाकली आहेत मी, थोडीशी लाल तिखट. आणि त्याच्यानंतर हे मस्त आपण तेलावर परतून घेऊयात. हे बघा पनीर, आणि तेलावर परत हे पनीर परतल्यावर हे काढून घेऊयात.
ह्याच्यात धर, कढईतच धर,
आणि नंतर ह्याच तेलामध्ये अजून थोडंसं तेल टाकून त्याच्यामध्ये मी इकडे कांदा आणि जी टोमॅटो आहेत, कांदा आणि टोमॅटोची प्युरी करून घेतली आहेत, म्हणजे मिक्सरमध्ये बारीक केलं आहेत कांदा आणि टोमॅटो.
धर आता सर, धर कढईत.
तर याच्यामध्ये टाकणार आहोत आता आपण थोडेसे जिरे मोहरी पण टाकून घेऊयात. आणि नंतर जे तांबाट्याची जी पेस्ट आहेत ती पेस्ट याच्यामध्ये आपण टाकणार आहोत. हे बघा थोडं अजून तेल टाकून घेते मी याच्यात.
फोन टोपलं नको दाखवू.
आणि आता याच्यात जिरे मोहरी आणि जिरे मोहरी व्यवस्थित तडतडली की त्याच्यामध्ये थोडीशी मी इथे हळद टाकून घेणार आहे. त्याच्यानंतर थोडंसं लाल तिखट.
त्याच्यानंतर थोडासा हा माझ्याकडे मसाला आहेत, तर हा एव्हरेस्ट मसाला आहेत, तर तो थोडासा टाकून घेते, अगदी थोडासा, कारण की इतका मसाला टाकायची काही गरजच नाही पडत मला पनीर बनवताना, कारण की माझ्याकडे आहेत ना हे बघा. त्याच्यानंतर टोमॅटो आणि कांद्याची पेस्ट, कारण की मी डायरेक्टली आपला म्हणजे रेडीमेड डायरेक्टली मसाला भेटतो, एक मसाल्याची पुडीच भेटते मग एक चाळीस ते पन्नास रुपयापर्यंत, म्हणजे पूर्ण मिक्स मसाला असतो, बटर पनीर मसाला, शाही पनीर, असे वेगळ्या वेगळ्या त्याच्यामध्ये व्हरायटी असतात. हे बघा, तर पूर्ण जो इथे पनीर टिक्का मसाला आहे हा, तर पूर्ण हा मसाला जर टाकलात ना, हा म्हणजे ही ग्रेव्ही मसाला असतो, ग्रेव्ही मसाला, तर हा मसाला जर टाकलात ना भाजीमध्ये पनीरच्या, तर तुम्हाला दुसरं कांदा टोमॅटो कुठलं पण टाकायची अजिबात गरज पडत नाही. आणि तो मसाला टाकायची पद्धत बघा कशा पद्धतीनं, इथे एका बाउलमध्ये आपण दूध टाकलेत, दूध घ्यायचं, पाणी नाही, तर दुधामध्ये हा जो मसाला आहे तो दुधामध्ये टाकून मिक्स करायचा आणि नंतर हा मिक्स केल्याच्या नंतर आपण हा मसाला कढईमध्ये टाकून घेऊयात, म्हणजे तेलामध्ये टाकून घेऊयात. आणि हा मसाला हे बघा इकडे कांदा टोमॅटो पण व्यवस्थित परतलंय आणि हा मसाला आपण त्यात टाकून घेऊयात आणि मस्त एक मस्त याला थोडंसं असं परतून घेऊयात, तेलामध्येच हे मसाले पूर्ण परतून घेऊयात आणि नंतर यात पनीर टाकू आपण. हे बघा इकडे मसाले पण थोड्या वेळ परतून दिले मी खूप वेळा आणि परतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकते मी आणि नंतर मग जे आपल्याकडे पनीर आहेत ना ते पनीर याच्यामध्ये टाकून घेऊयात. आणि नंतर शेवटी त्याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घालूयात आपण, हे बघा. आणि नंतर थोडंसं पाणी, म्हणजे जास्त घट्ट पण नको ना आणि जास्त पाण्यासारखी पण नको भाजी पनीरची, एकदम अशी ग्रेव्ही टाईप. तर आता मस्त याच्यावर थोडंसं झाकण ठेवून मस्त याला एक उकळी येऊन देऊयात आणि नंतर मग जेवण करूयात. ठीक आहे, चला आता मी पोळ्या बनवून घेते. आत्ता भाजी तयार झाली आहेत आणि वरतून तयार झाल्याच्या नंतर त्याच्यावर आपण थोडंसं जे पनीर ठेवलं होतं ना ते पनीर वरतून किसून टाकूयात. हे बघा, म्हणजे कसं अजून थोडासा घट्टपणा येतो भाजीमध्ये आणि चवीला पण छान लागते. आणि आता बनवून घेऊयात पोळ्या. हे बघा, आणि तुम्ही एक विचार करशाल की मी तवा जो आहेत ना माझा इतका जो काळा का आहेत, कारण की माझं एक मत आहे की अशा काळ्या झालेल्या तव्यावरती ना पोळ्या जळत नाहीत किंवा अगदी मस्त मऊ अशा पोळ्या येतात, म्हणून मी माझा जो तवा आहेत ना तो असाच ठेवती.
म्हणजे घासते मी त्याला, स्वच्छ करते, पण मग असा थोडा काळाच ठेवते, कारण त्याच्यामध्ये मग पोळ्या व्यवस्थित होतात म्हणून. नाहीतर मग जर रोज घासला ना तर त्याच्यावर अशा पोळ्या चिकटतात, व्यवस्थित होत पण नाही. तर ठीक आहे, चला आता आपण पोळ्या लाटून घेऊयात, कारण की मुलाला खूप लागली आहे भूक. तो सारखं बोलत आहेत मम्मी दे पटकन जेवण करण्यासाठी. तरी बघा पोळी बनवून झाली आता. आणि आत्ता हे बघा इकडे मुलाला जेवायला देते मी, तुम्ही पण या जेवण करण्यासाठी, ठीक आहेत. तर मग चला तर भेटूयात उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि हो, उद्याचा जो व्हिडिओ आहेत ना तो आहेत हरितालिकेचा आणि गणपती ब बसवायचा, ठीक आहे. म्हणजे दोन्ही व्हिडिओ एकत्र टाकणार आहेत. आणि दुसरं म्हणजे आजचा जो पोळ्याचा व्हिडिओ आहेत ना फ्रेंड्स, तर आमच्या इकडे बैलच नाही आहेत म्हणून मग पोळ्याचा व्हिडिओ नाही टाकला, कारण की कुठेच बैलच नाहीत कोणाकडे, कारण की घरोघरी ट्रॅक्टर झाले आहेत. तर ठीक आहेत मग चला मग भेटूयात पुन्हा उद्याच्या व्हिडिओमध्ये.
इलेवन ट्वेल्व.
आणि हे बघा आता वाजले आहेत रात्रीचे दहा आणि
हा, एजेस किती आहे? ट्वेल्व. वर्टेक्स किती आहे?
कुठे जे सांगा ना, इथे
आता इकडे मुलीचा अभ्यास चालू आहेत माझ्या.
इथं इथं ट्वेल्व.
आणि
इथे ना ट्वेल्व.
तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा
आता अजून
कर्व सरफेस झिरो कर.
वाटला मला कमेंट करून नक्की सांगा.
कुठं आता दुसरं?
आवडला असेल तर व्हिडिओला लाईक
हे कर्व सरफेस.
झिरो झिरो.
करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
अजून कुठं?
तर ठीक आहे, भेटूयात पुन्हा उद्याच्या व्हिडिओमध्ये.
फ्लॅट सरफेस किती येईल? फोर सिक्स येईल.
तोपर्यंत सगळ्यांना गुड नाईट.
इथं
ठीक आहे, चला मग.
इथं काय इथं?